आई कुठे काय करते ही स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका. 2019ला सुरू झालेली मालिका आजही TRP मध्ये टॉपवर आहे. आजही 7:30 वाजले की सहकुटुंब ही मालिका पाहिली जाते. आई कुठे काय करते मालिकेतील सर्व कलाकारांना चांगलीच लोकप्रियता मिळाली आहे. पण आई कुठे काय करते मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. तब्बल 4 वर्षांनी आई कुठे काय करते मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा आहे.
आई कुठे काय करते मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा आहे. या मालिकेच्या जागी घरोघरी मातीच्या चुली ही नवी मालिका सुरू होणार आहे. नुकतंच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ समोर आलीय. ही मालिका 18 मार्च पासून रात्री 7:30 वाजता स्टार प्रवाहवर टेलिकास्ट होणार आहे. यामुळे गेली 4 वर्ष 7:30ला प्रसारित होणारी आई कुठे काय करते मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशेष गोष्ट म्हणजे स्टार प्रवाहवर अनेक नव्याजुन्या मालिका प्रसारित झाल्या, त्यामुळे अनेक मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आले. पण गेली 4 वर्ष आई कुठे काय करते मालिका 7:30 वाजता अव्याहतपणे सुरू आहे. आता 7:30 वाजता घरोघरी मातीच्या चुली मालिका सुरू होणार असल्याने आई कुठे काय करते मालिका निरोप घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.